हाती दिली. काही काळ आधी भाजपा सुद्धा आपल्यासोबत होतीच, पण पंचवीस वर्षात आपण काय काम केलं, आपण जे काम केलं त्याचा पाढा वाचू आणि ते म्हणजे आम्ही मिळवून दाखवलं आणि यांनी घालवून दाखवलं. मला वाटतं दिवाकरजी तुम्ही काय सगळेच सगळे ज्येष्ठ शिवसैनिक त्यावेळेला महापालिकेचे म्हणजे दिवाकर रावते साहेब तर महापौरच होते, किशोरीताई पण महापौरच होत्या. आपल्या काळामध्ये जे काय आपण केलं मुंबई आपली मुंबई म्हणून, तो आपलेपणा भाजपच्या एका तरी नेत्याच्या मध्ये आहे का? एका तरी नेत्याच्या अंगामध्ये आहे? ही आपली माझी मुंबई आहे, आम्ही म्हणतो ही माझी मुंबई आहे. हे माझं पण जे आहे, हे आपलं पण आहे, हे कोणाच्या तरी रक्तामध्ये आहे भाजपच्या? आपण जे काय करून मुंबईसाठी केलं होतं, ब्याण्णव हजार कोटीच्या ठेवी आपण मुंबई महापालिकेच्या जमवून दाखवल्या होत्या. आणि आता रोज बातमी येतात ह्या ठेवी तोडत चाललेत. एक चार दिवसापूर्वी बातमी आली, आणखीन पाच ते दहा हजार कोटी ठेवी तोडणार आहेत. बरं, ह्या ठेवी तर तोडल्याच, पण आणखीन भयानक गोष्ट म्हणजे दोन लाख तीस हजार कोटीची देणी यांनी करून ठेवलेली आहेत मुंबईच्या डोक्यावरती. कोण भरणारी, कुठून आणणारी? का जीव जळतो? का आपण जाऊ शकत नाही भाजप बरोबर? मिंदे गेला, हा गेला, तोही गेला, आम्ही पण जाऊ शकतो. नाही जाऊ शकत. कारण आजच मध्यरात्री मी जाणार आहे हुतात्मा स्मारकाला तिकडे वंदन करायला. कारण तो संयुक्त महाराष्ट्राचा जो काही काळ होता, तुमच्यापैकी अनेक जण त्याही लढ्यामध्ये उतरलेले असतील किंवा तो लढा तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असाल. आणि योगायोग असा, हे तुम्ही मला तारीख विचारली, मी तुम्हाला वीस तारीख दिली, पण आज प्रबोधनकारांची पुण्यतिथी, नेमकं बरोबर उद्या एकवीस नोव्हेंबर हुतात्मा स्मारक दिन, तो उद्या एकवीस एकवीस नोव्हेंबर. म्हणजे जो माणूस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाचामध्ये होता ते माझे आजोबा, जी व्यक्ती संयुक्त महाराष्ट्रासाठी लढली तिच्या घराण्यात मी जन्माला आल्यानंतर मुंबईचे असे लचके तोडताना मी उघड्या डोळ्याने बघत बसू असं एवढा मी काही शंड वाटलो का या भाजपवाल्यांना?